परंतु सर्वसाधारण प्रवर्गात जवळपास सातशे बत्तीस कोटीचा आपण अनुदान शेतकऱ्यांना वितरित केलेलं आहे. सदरचे अनुदान येत्या एक आठ ते दहा दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर आधार लिंक बँक खात्यात हे परस्पर जमा होणार आहेत.
अधिक उत्पादन मिळवण्यासाठी केंद्र पुरस्कृत ठिबक सिंचन योजनेच्या विविध पातळ्यांवर कार्य कशा पद्धतीने, किती प्रमाणात, केव्हा, कसे आणि कोणाला निधी कशा पद्धतीने उपलब्ध झाला आहे या संदर्भात विस्तृत माहिती देत आहे संचालक फलोत्पादन, महाराष्ट्र शासन, कैलास मोते.
राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक उत्पादन या थीमनुसार केंद्र पुरस्कृत योजना राज्यात राबवण्यात येत आहे. मागील वर्षी आपल्या राज्याला जो केंद्र शासनाने जे आवंटन दिलं होतं ते सुरुवातीला सहाशे सहासष्ट पॉईंट सदुसष्ट कोटीचं होतं. नंतर आपल्या राज्यामध्ये मागच्या वर्षी त्याला ठिबक सिंचन योजना राबवल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे अर्ज आपल्याकडे प्राप्त झाले आणि सर्व लाभधारकांना लाभ देणं शिल्लक होतं आणि त्यामुळे आपण परत केंद्र शासनाला विनंती केली आणि केंद्र शासनाने परत आपल्याला सहाशे अठ्याहत्तर कोटीचा सुधारित आराखडा आपल्याला मंजूर करून दिलेला आहे. मागच्या वर्षी आपल्याला दोन स्रोत मधून केंद्र शासनाने निधी उपलब्ध करून दिला होता. एक तर एस एन ए पोर्टलवरून निधी उपलब्ध करून दिला होता आणि दुसरा एस एन ए स्पर्शवरून. तर असं दोन्ही पोर्टलवरून आपल्याला जवळपास चार हप्ते, म्हणजे एकदा आपण तेवीस चोवीस मध्ये पहिल्यांदाच पूर्ण देशामध्ये महाराष्ट्र राज्याने चार हप्त्यात निधी आणला होता आणि ती किमया मागच्या वर्षी परत आपण केलेली आहे. मागच्या वर्षी सुद्धा परत चार हप्त्यामध्ये पैसे आपण केंद्र शासनाकडून मिळवलेले आहेत आणि आपल्याला मागच्या वर्षी चारही हप्ते मिळून आठशे आठ कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्यात आपण अनुसूचित जाती जमातीचे काही निधी शिल्लक आहे, परंतु सर्वसाधारण प्रवर्गात जवळपास सातशे बत्तीस कोटीचा आपण अनुदान शेतकऱ्यांना वितरित केलेलं आहे. सदरचे अनुदान येत्या एक आठ ते दहा दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर आधार लिंक बँक खात्यात हे परस्पर जमा होणार आहेत आणि तशा प्रकारच्या ट्रेजरीचं बिल्स तयार करून सायबर ट्रेजरी जी मंत्रालयात आहे त्यांच्या मार्फत ई कुबेरपर्यंत पाठवलेले आहेत आणि लवकरच सर्व पैसे अपेक्षित जो काही निधी आहे तो शेतकऱ्यांना मिळू शकेल असं या ठिकाणी अपेक्षित आहे. अजूनही आपल्याला काही शेतकऱ्यांचे पैसे देणं बाकी आहे. जवळपास तीनशे आठ कोटीचा निधी आपल्याला शेतकऱ्यांना द्यायचा आहे. अपेक्षा करू की चालू वर्षी आपल्याला जो काही आराखडा मंजूर झालेला आहे, केंद्र शासनाने आपल्याला आवंटन दिलं होतं, ते आवंटनाचं एकशे पंचवीस टक्के आपण सुधारित आराखडा सादर केला आणि त्याच्यामध्ये पाचशे शहाण्णव कोटीचा आराखडा चालू वर्षी केंद्र शासनाने मंजूर केलेला आहे आणि तो सुद्धा निधी अपेक्षित आहे की याच महिन्यात आपल्याला मिळू शकेल. तर निश्चितपणे आपण जे काही मागचं लोकांचं देणं आहे ते शंभर टक्के देऊन काही कार्यक्रम नवीन, काही रक्कम आपण शेतकऱ्यांना नवीन कार्यक्रमासाठी राबवू शकू असं एकंदरीत दिसत आहे. आपल्या राज्यामध्ये आपण आपला आपलं राज्य आपल्याला माहिती आहे की डीपीपी राज्य आहे. बावन्न टक्के क्षेत्र आपलं आवर्षण प्रवाहामध्ये येतं. फक्त सतराच टक्के आपलं बागायती क्षेत्र आहे आणि त्यामुळे उपलब्ध पाण्याचा शेतकऱ्यांनी अतिशय काटकसरीने वापर करावा आणि यासाठी आपण त्यांना सूक्ष्म सिंचन योजना वापरण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त करतो, त्यांना प्रमोट करतो आणि त्याचं जास्तीत जास्त क्षेत्र त्या सूक्ष्म सिंचनाखाली आणावे म्हणून राज्य शासनाने दोन हजार एकोणीस साली पूरक अनुदान जाहीर केलं होतं, ज्याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आणि मोठ्या शेतकऱ्यांना तीस टक्के असे एकूण आपण केंद्र आणि राज्याचे मिळून पंच्याहत्तर टक्के आणि ऐंशी टक्के पर्यंत अनुदान आपण शेतकऱ्यांना देत आहोत. आणि या पूरक अनुदानासाठी सुद्धा आपल्याला तीनशे कोटीचा आराखडा मंजूर झालेला होता. तीनशे पैकी आपल्याकडे आतापर्यंत दोनशे ऐंशी कोटी राज्य शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. दोनशे ऐंशी पैकी दोनशे चौसष्ट दोनशे अडुसष्ट कोटी आपण शेतकऱ्यांच्या खात्यात ते सुद्धा वितरित केलेले आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच आमच्या जे शेतकऱ्यांचे प्रलंबित देणं होतं ते त्यांना अदा होईल आणि त्यांना जे शासनाचा मूळ उद्देश होता की पाण्याचा उपलब्ध पाण्याचा कार्यक्षम वापर करावा, पीक पद्धतीत बदल करावा, नंतर क्रॉपिंग नंतर जी पिकाची म्हणजे एक पीक जो शेतकरी घेतो तो साधारणपणे दोन ते तीन पीक खाली त्यांनी क्षेत्र आणावं या उद्देशाने प्रोत्साहन अनुदान दिलं जातं. त्याचा देखील निश्चितपणे उद्देश सफल होईल असं मला वाटतंय. धन्यवाद.